नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुका पाचोरा येथील दोन महिला कापूस वेचण्यासाठी शेतात गेले असताना त्यांचा गळा आवळून खून केला. या दुहेरी हत्याकांडामुळे नांदेड जिल्हा हादरला होता. या दुहेरी हत्याकांडाचा नांदेड स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही तासातच छडा लावला. अक्काताई अडगाळे वय 55 व अनुसया अडगाळे वय 50 या दोघी कापूस वेचत असताना चोरांनी दागिने लुटण्याच्या उद्देशाने त्यांचा गळा चिरून खून केला. या घटनेमुळे माहूर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. साक्षीदारांच्या मदतीने पुण्यातील तज्ज्ञांच्याकडून स्केच तयार करण्यात आले. नांदेड पोलिसांकडून आरोपीला पकडण्यासाठी चार पथके रवाना करण्यात आली. सापळा रचून दोन्ही आरोपींना यवतमाळ येथून अटक करून त्यांना जेरबंद करण्यात आले. त्यामुळे नांदेड पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.